नमस्कार मित्र हो, मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी राज्य शासनाकडून रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर यादी ही केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेली आहे. या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ आतापर्यंत आपण पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट जाणून घेऊ शकता. आता मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार का, रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर यादीमध्ये तुमचं नाव आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. मित्रो, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं लाईव्ह मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार का, म्हणजेच रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर यादीमध्ये आपलं नाव आहे का, पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आहे का, हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला pmkisan.gov.in या संकेतस्थळावरून PM किसान सन्मान निधी योजनेच्या या ऑफिशियल पोर्टलवरती यायचं आहे. मित्रो, आपल्याला या ठिकाणी मी दाखवलेलं आहे पहा, यावरती नेमकं कसं यायचं हे आपल्याला माहिती आहे. आता या पेजवरती आल्यानंतर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला हे पेजवरती स्क्रोल करायचं आहे. मित्र हो, आपल्याला माहिती समजण्यासाठी मी मोबाईल आडवा पकडलेला आहे. त्यानंतर मित्र, आता हा पेजवरती स्क्रोल केल्यानंतर फार्मर्स कॉर्नर्समध्ये या ठिकाणी दाखवतोय पहा. फार्मर कॉर्नरमध्ये आपल्याला काही ऑप्शन दिसतील, त्यामधील आपल्याला बेनिफिशरी लिस्ट या ठिकाणी ऑप्शन दिसते पहा. या बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. आता मित्रो, या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. मित्रो, मी आपल्याला या ठिकाणी लाईव्ह दाखवत आहे. जे पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी ही आजची आहे, त्यामुळे हीच यादी PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. आता मित्रो, या ठिकाणी आपल्याला माहिती काय भरायची आहे पहा. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे आपलं राज्य आपल्याला या पर्यायावरती क्लिक करून राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्र हो, राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपलं डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करण्यासाठी परत त्या बॉक्सवरती क्लिक करा. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवली जाईल, त्यातून तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र हो, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका सिलेक्ट करायचा आहे. या बॉक्सवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपण जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्यातून आपल्या तालुक्यांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. तो तालुका तुमचा जो आहे तो सिलेक्ट करा. सब डिस्ट्रिक्ट मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ब्लॉक हा पर्याय दिसतोय पहा. ब्लॉकच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे या बॉक्सवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचा आहे आणि परत आपल्याला आपला तालुका या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करायचा आहे. ब्लॉक सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो, आपल्याला पुढे एक बॉक्स दिसतोय पहा, व्हिलेज नावाचा. व्हिलेजच्या खाली जो बॉक्स दिसतोय यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने दाखवली जाईल. यातून तुमचं जे गाव आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता मित्रो, आपण अशा पद्धतीने सर्व माहिती भरून घ्यायची आहे. म्हणजे सर्वप्रथम आपलं राज्य, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर आपलं सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका, परत ब्लॉक म्हणजे परत तालुका, त्यानंतर व्हिलेज म्हणजे आपलं गाव. त्यानंतर मित्रो, आपल्याला या ठिकाणी एक बॉक्स दिसतोय पहा, गेट रिपोर्ट नावाचा पर्याय आहे. या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रो, अशा पद्धतीने आपल्या गावातील सर्व पात्र लाभार्थ्यांची यादी आपल्यासमोर ओपन होणार आहे. मित्रो, ही यादी आपण या ठिकाणी पाहू शकता, लाईव्ह मी आपल्याला दाखवत आहे. ही यादी जी आहे ही 3 फेब्रुवारी 2024 रोजीची यादी आहे, म्हणजे आजची ही यादी आहे. मित्रो, हीच यादी PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी पात्र धरली जाणार आहे. मित्रो, ही जी यादी आहे ही आपल्या गावातील सर्व पात्र लाभार्थ्यांची यादी असणार आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती मी या ठिकाणी ब्लर केलेली आहे. मित्रो, या यादीमध्ये आपलं नाव आहे का एकदा नक्की चेक करा. या यादीमध्ये आपलं जर नाव असेल तर PM किसान योजनेचा पुढील येणारा 16वा हप्ता असेल किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. मित्रो, राज्य शासनाकडून रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरसाठी यादी केंद्र सरकारकडे पाठवली जाते. म्हणजेच PM किसान योजनेसाठी या हप्त्यासाठी किती लाभार्थी पात्र झालेले आहेत त्या पात्र लाभार्थ्यांची यादी ही राज्य शासनाकडून पाठवली जाते. तीच मित्रो ही यादी आहे. या यादीमध्ये आपलं जर नाव असेल तर आपल्याला PM किसान योजनेचा पुढील 16वा हप्ता नक्की मिळणार आहे. मित्रो, या ठिकाणी खाली नंबर दिलेला आहे पहा, त्या नंबरवरती क्लिक करून आपण पुढील पुढील यादी या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये PM किसान योजनेचा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, म्हणजेच PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी आपण पात्र आहात का, या यादीमध्ये आपलं नाव आहे का, हे आपण घर बसल्या अशा पद्धतीने 2 मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलवरून पाहू शकता. तर मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील PM किसान योजनेच्या पुढील 16व्या हप्त्यासाठी पात्र आहेत का हे घर बसल्या 2 मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलवरून चेक करू शकतील. त्यामुळे आपल्या मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. धन्यवाद.